नमस्कार लाडक्या बहिणींनो फेब्रुवारीचा जो आठवा हप्ता आहे भरपूर दिवसापासून जमा होणार आहे आज होणार आहे उद्या होणार आहे तारीख तारीख सांगितली जात होती परंतु नक्की कधी जमा होणार आहे तर याची अधिकृत माहिती महिला आणि बालविकास खात्याच्या मंत्री यांनी दिलेली आहे की जो आठवा हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे याची माहिती आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत ही माहिती पोहोचवा आता यामध्ये जो आठवा हप्ता आहे हा आठवा हप्ता फेब्रुवारीचा आहे तर मार्चमध्ये दीड हजार जमा होणार का तीन हजार जमा होणार याची पण संपूर्ण माहिती आपल्याला इथं सांगितलेली आहे जो आठवा हप्ता आहे हा दीड हजार रुपयांचा मार्चच्या दीड हजार रुपयांचा कधी जमा होणार आहे आपल्याला दीड हजार मिळणार का तीन हजार मिळणार कधी मिळणार ही पण संपूर्ण माहिती आहे महिला आणि बालविकास खात्याच्या ज्या मंत्री आहे यांनी सांगितलेलं आहे की आठ तारखेच्या अगोदर म्हणजे आठ तारखेला जो आठ मार्च हा महिला दिवस आहे तर या आठ मार्चच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा होणार आहे खूप महत्वाची बातमी आहे आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना माहिती पोहोचवा जो दीड हजार रुपये फेब्रुवारीचा हप्ता आहे हा जमा होणार आहे आणि जो मार्चचा महिना आहे तो कधी जमा होणार आहे ते पण पुढे सांगितलेलं आहे पात्र ठरलेल्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये ते पैसे देत ते येऊन पडतील आणि याबद्दलची माहिती पुढे येताना दिसते न्यूज एटीन लोकमत ही बातमी सगळ्यात पहिल्यांदा ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचवताय आहे पुन्हा एकदा बोलण्याचा प्रयत्न करूयात आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या बरोबर अजित लाडक्या बहिणींना परत एकदा त्यांच्या अकाउंट मध्ये पैसे मिळणार असं कळतंय फेब्रुवारी आणि मार्च हे पैसे असतील का काही कारण तो अजितचा अहवाल आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये पण बघतोय आता क्षणाची मोठी बातमी की फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांचे हप्ते जे आहेत ते आता आठ मार्चला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होतील विविध कार्यक्रमांचं आयोजन होत असतं पण त्याचबरोबर यंदाच्या वर्षी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आले यांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत त्याचबरोबर सभागृहामध्ये सुद्धा सभागृहाचे अध्यक्ष मोदय असतील सभापती मोदय असतील यांच्या सूचनेनुसार सूचनेनुसारुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे आठ तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण त्या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करतो डिसेंबरपर्यंत ऐंशी लाख महिला ज्या आहेत ते या योजनेतून वगळल्या जाणार आरोप आहे सुरुवातीपासून आरोप करतच आलेले आहेत आम्ही साधारणपणे जवळपास अडीच ल अडीच कोटी महिलांपर्यंत आम्ही पोचू शकलेलो आहोत गेल्या महिन्यामध्ये सुद्धा जवळपास दोन कोटी पस्तीस लक्ष दोन कोटी चाळीस लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोहोचलेला आहे त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीनं राहणार आहेत विरोधक सुरुवातीपासून त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातो आहे त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुटते आणि आत्ता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद गेल्या पाच सहा महिन्यापासून मिळत आलेला आहे त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्यामध्ये पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणार आहे महायुतीचं सरकार हे लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं पुढं सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता त्या संदर्भातला योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हो घेतील आम्ही आमच्या पद्धतीनं जी काही योजना आणि जो काही निधी हा आमच्यापर्यंत लाट घ्यावेल योजनेचा प्रो त्या महिलांच्या खात्यापर्यंत थेट पोहोचवणं ती यंत्रणा अधिकाधिक सक्षम करणं आणि त्याचबरोबर पुढच्या कालावधीमध्ये आम्ही जसं नागपूरमधलं आज आपण हे उदाहरण तीन साडेतीन हजार महिलांनी एकत्र म्हणून त्या ठिकाणी पतसंस्था स्थापन केली आणि तीस लाखाचं त्यांचं हक्काचं भांडवल त्यांनी या योजनेच्या अर्थसहाय्यातून उभं केलं तशाच पद्धतीचं पॅटर्न प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांनी एकत्रितपणाने यावं आणि आर्थिक सक्षम व्हावं त्यामुळे त्यासाठी आम्ही अधिकारिक विभाग म्हणून लक्ष केलं